या शिवविद्रोही सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. कमिशन खाणाऱ्या या सगळ्या सरकार.
26 ऑगस्टला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये असलेल्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली. यामुळे राज्यातील शिवभक्त आणि विरोधी पक्षांमध्ये असंतोषाची लाट पसरली आहे. गेल्या काही दिवसांपासून ठिकठिकाणी महायुती सरकार विरोधात जोरदार आंदोलन केली जात आहेत. याच पार्श्वभूमीवर सोमवारी धुळे महाविकास आघाडीच्या वतीनं महायुती सरकारच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध आंदोलन करण्यात आलं. धुळ्यातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये करण्यात आलेल्या आंदोलनादरम्यान महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी सरकारचा कडाडून निषेध केला.
छत्रपती शिवरायांचा मालवण मधल्या पूर्णाकृती पुतळ्याचा पूर्ण कथा ही महाराष्ट्र नव्हे, पूर्ण देश नव्हे, जगासमोर आलेली आहे. ज्यांनी जगासमोर विकासाचे गप्पा केल्या ते या हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं रक्षण करू शकले नाहीत. त्यांच्या हातून उद्घाटन झालेला छत्रपती शिवरायांचा पुतळा 8 महिन्यामध्ये केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेल्या नौदलामार्फत, नेव्ही मार्फत तो उभारण्यात आला. तो सुद्धा निकृष्ट दर्जाचा होता. त्यामुळे पूर्ण देशात आणि जगात या भ्रष्टाचाराची लक्तरे आता समोर आलेली आहेत. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे, देशामध्ये या संदर्भात अत्यंत तीव्र भावना जनमताच्या झालेल्या आहेत आणि म्हणून या घटनेचा निषेध करण्यासाठी, सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत.
दरम्यान या आंदोलनामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर, युवराज करणकाळ, जितेंद्र मराठे, राजेंद्र खैरनार, विलास माळी, अतुल सोनवणे, राजेंद्र देसले, प्रकाश पाटील, डॉक्टर सुशील महाजन यांच्यासह महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
वलवाडी परिसर हा धुळे महापालिकेच्या हद्दीत येत असून या परिसरामध्ये पावसाचं पाणी साचल्यामुळे अनेक साथीच्या आजारांना निमंत्रण दिलं जात आहे आणि नागरिकांचं आरोग्य देखील धोक्यात सापडलंय. धुळ्यातील वलवाडी परिसर हा महापालिकेच्या वाढीव क्षेत्रात येत असून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याबाबत गांभीर्यानं लक्ष घालणं गरजेचं आहे. धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी महापालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील आणि महापालिकेच्या इतर अधिकाऱ्यांना सोबत घेऊन या ठिकाणच्या भागाची पाहणी केली आणि या भागाचा विकास करण्यासाठी अजून निधी आवश्यक असल्याचं कुणाल पाटील यांनी सांगितलं.
गेल्या 2 दिवसापासून धुळे शहर आणि संपूर्ण परिसरामध्ये प्रचंड पाऊस पडतो आहे आणि आपलं वलवाडी शहर जे आहे, वलवाडी जो महानगरपालिकेचा भाग आहे, वलवाडीमध्ये सुद्धा खूप प्रचंड पाऊस पडला आणि याचा परिणाम असा झाला की दरवर्षीप्रमाणे वलवाडीमध्ये यावर्षी तर अजून खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी त्या ठिकाणी साचलं. म्हणजे अक्षरशः सगळ्या रस्त्यांनासुद्धा नाल्यांचं स्वरूप आलं होतं. आता अशा परिस्थितीमध्ये आपण वलवाडीकरता कायमस्वरूपी हे जे पाणी वलवाडीमध्ये घुसतं पावसाच्या काळामध्ये, हे पाणी
बाबा एकच मिनिट, वलवाडीपासून स्टार्ट.
आणि मग हे जे पाणी जे वलवाडीमध्ये घुसतं, हे दरवर्षी वलवाडीमध्ये पाण्याने सर्व रस्ते त्या ठिकाणी ब्लॉक होऊन जातात आणि सर्व ओपन प्लेसेस ब्लॉक होऊन जातात. परंतु ह्या वर्षी तर खूप जास्त म्हणजे रस्त्यांनाच त्या ठिकाणी नाल्यांचं स्वरूप आलेलं आहे. मग आता आम्ही जेव्हा वलवाडीमध्ये फिरत होतो, महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, त्यांचे आयुक्त मॅडम, त्यांची सर्व टीम असताना एक गोष्ट मी अनेक वेळा वारंवार सांगितलेली आहे की वलवाडीमध्ये दरवर्षी हे जे पाणी येतं हे नकाण्याकडून, गोंदूरकडून, वारकडून जे सगळं शेतांमधलं वाहून येणारं पाणी आहे हे सर्व वलवाडीमध्ये येतं. त्यामुळे ह्या पाण्याला आपल्याला एक स्टॉर्म वॉटर लाईन तयार करून ते पाणी आपल्याला नदीमध्ये सोडलं पाहिजे किंवा नाल्या, नसोशी नाल्यामध्ये किंवा ह्या बाजूला आपल्याला हे डायव्हर्ट केलं पाहिजे. त्याकरता आत्ता ह्या मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या DPDCच्या मीटिंगमध्ये सुद्धा पालकमंत्र्यांच्या समोर आपण हा विषय उपस्थित केला होता की वलवाडीमधलं जाणारं पाणी थांबवण्याकरता आपण त्या ठिकाणी एक स्टॉर्म वॉटर लाईन द्या. आज आम्ही या ठिकाणी संपूर्ण परिसर त्या ठिकाणी फिरलो, कारण वलवाडीमध्ये आपण कितीही चाऱ्या केल्या तरी ते पाणी थांबणार नाही. जो मूळ कारण आहे, ज्या मूळ कारणामुळे हे पाणी वलवाडीमध्ये घुसतं आहे, तो मूळ प्रवाहच आपल्याला त्या ठिकाणी नाल्यामध्ये डायव्हर्ट करावा लागेल. आणि याकरता आज आम्ही महापालिकेच्या आयुक्त मॅडम आणि त्यांच्या संपूर्ण टीमसहित आम्ही या संपूर्ण परिसरात जेव्हा फिरलो तेव्हा ह्या लक्षामध्ये येणारे हे ज्या स्ट्रीम्स आहेत, हे जे छोटे छोटे प्रवाह जे वलवाडीमध्ये घुसत आहेत ते संपूर्ण प्रवाह थांबवण्याकरता आज एअरपोर्टच्या मागे, गोंदूर एअरपोर्टच्या मागे 2-3 नाले एकत्र येऊन ते त्या वलवाडीच्या दिशेने जात आहेत. आज आम्ही निर्णय केला आहे, एअरपोर्ट ऑथॉरिटीची सुद्धा आता मी या ठिकाणी बोललो आहे, त्यांचीसुद्धा परवानगी आपण घेतली आहे. मुंबई ऑफिस आणि त्यांच्या दिल्लीपर्यंतच्या अधिकाऱ्यांकडून त्यांनी परवानगी घेऊन त्या ठिकाणी आपल्याला ह्या चाऱ्या करायला परवानगी दिल्या आहेत. त्यामुळे एअरपोर्टच्या मधून एक चारी करून हे दोघं तिघं नाले आपण त्या चारीमध्ये आणून ते आपण सुशी नाल्याला जोडायचे आणि ह्या संपूर्ण प्रवाहाला वलवाडीमध्ये जाण्यापासून थांबवायचा असं एक नियोजन आज केलं आहे. आत्ताच जवळपास 4 JCB machine, एक पोकलँड मशीन टाकून त्या ठिकाणी हे कामसुद्धा आपण सुरू केलं आहे आणि वलवाडीमध्ये जाणारा हा प्रवाह आपण थांबवतो आहे. वलवाडीमध्ये आपण कितीही रस्ते केले, गटारी केल्या तरीसुद्धा हा जो पाण्याचा प्रवाह आहे, हा जो फ्लो संपूर्ण शेतामधून येणार आहे, हा जोपर्यंत आपण थांबवत नाही तोपर्यंत हे काम होणं शक्य नाही आणि त्यामुळे हा प्रवाह थांबवणं ही आपल्या दृष्टीने आज प्राथमिकता आहे. मला एक जाणवतं आहे की वलवाडी गाव ग्रामस्थांना, वलवाडीमधल्या रहिवाशांना फार मोठ्या त्रासाला समोर जावं लागतं आहे. अनेक मुलं माझ्यासमोर त्या ठिकाणी सायकलीवर जात असताना पडली, पाण्यात पडली, अनेक मोटरसायकलीवर जाणारी मंडळी पडली. माझ्या माता भगिनींचे, महिलांचे खूप त्या ठिकाणी हाल होत आहेत. परंतु थोड्या दिवसाची गोष्ट आहे, थोड्या दिवसामध्ये हे पाणी तर आपण सर्व बंद करूनच टाकू, परंतु येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं वलवाडीकरता पॅकेज घेऊन वलवाडीमधले सर्व रस्ते, जसे आता आपण गेल्या 6-8 महिन्यामध्ये एक 13-14 कोटी रुपयाचे रस्ते आपण केले, परंतु मी पहिल्यापासून सांगतोय की वलवाडीला जर आपल्याला पूर्ण खरंच न्याय द्यायचा असेल तर एक 50 ते 100 कोटी रुपयाचे पॅकेज हे वलवाडीकरता आपल्याला राज्य सरकारकडून आणावं लागेल. परंतु ते आपल्याला राज्य सरकार अजूनही काही सपोर्ट करत नाही, मदत करत नाही आणि त्यामुळे माझा प्रयत्न हा असेल की येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त निधी हा आपण वलवाडीकरता आणू आणि वलवाडीमध्ये संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करून हे जे मूळ प्रश्न आहेत, हे जे पाण्याचे प्रवाह आहेत, हे बंद करून यांना स्टॉर्मलाईन वॉटर्स तयार करून हे सर्व पाणी आपण वलवाडीमध्ये जाण्यापासून थांबवून आपण हे वलवाडीचं इन्फ्रास्ट्रक्चर नव्याने डेव्हलप करून त्या ठिकाणी खूप चांगलं वलवाडी आपण नव्याने निर्माण करू, अशा प्रकारचा माझा प्रयत्न चालला आहे. आज झालेल्या सर्व अडचणीबद्दल खरं तर वलवाडीकरांना या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त
यावेळी नागरिकांची गैरसोय लक्षात घेता गोंदूर विमानतळ येथून या पाण्याचा विसर्ग करण्याची आवश्यकता असल्याचं लक्षात घेऊन जेसीबीच्या माध्यमातून या ठिकाणी काम सुरू करण्यात आले. या कामामुळे वलवाडी परिसरात साचलेलं पाणी कमी होण्यास मदत होणार असल्यानं नागरिकांकडून देखील समाधान व्यक्त केलं जाते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये गेल्या आठवडाभरापासून लैंगिक अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणावर समोर येत आहेत. नंदुरबार शहरामध्ये स्वच्छता रक्षकाने अश्लील व्हिडिओ दाखवत अल्पवयीन बालिकेचा विनयभंग केल्याची घटना ताजी असताना सूरज केसरी नगर परिसरातून 43 वर्षीय विकृत इसमानं 9 वर्षीय बालिकेचं लैंगिक शोषण केल्याची घटना समोर आली. ही घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा असाच प्रकार समोर आलाय. नंदुरबारमध्ये बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. बापानंच आपल्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली असून या प्रकरणी आईनं पोलीस ठाणे गाठून गुन्हा दाखल केल्यानं या नराधम पित्याला शहादा पोलिसांनी अटक केली आहे. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील 40 वर्षीय बापानं एप्रिल 2024 ते जुलै दरम्यान स्वतःच्या अल्पवयीन मुलीशी राहत्या घरात ती एकटी असताना शारीरिक संबंध प्रस्थापित करून तिला गर्भवती केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेबाबत वाच्यता केली तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली. यामुळे पीडित मुलीनं वडिलांचा अत्याचार सहन केला. नंदुरबारमध्ये मागील 2 ते 3 दिवसात अत्याचाराच्या 2 घटना घडल्या होत्या. या घटनेला 3 दिवस होत नाही तोच अल्पवयीन मुलीवर वडिलांनीच अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. 13 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्यानं मुलीला दिवस गेलेत. पोट दुखण्याच्या कारणानं तिच्या आईनं तिला दवाखान्यात नेलं असता पित्याचे हे काळे कारनामे समोर आले. यामुळे हतबल आईनं आपल्या पतीविरोधात पोलिसात धाव घेत फिर्याद दाखल केली आहे. दरम्यान पोलिसांनी तात्काळ घटनेची दखल घेत संशयिताला ताब्यात घेतलं असून पुढील कारवाई पोलीस करत आहेत. मात्र वारंवार समोर येणाऱ्या घटनांमुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये खळबळ माजली असून पोलिसांनी स्त्रियांचा लैंगिक शोषण करणाऱ्या विकृतांवर कठोरात कठोर कार्यवाही करावी अशी मागणी आता केली जात आहे. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार. दोंडाईचा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळील जीनवाला कॉम्प्लेक्स या ठिकाणी सलून फोडत हजारो रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलाय. यापर्यंत उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. जयेश पवार, राहणार दाऊळ, तालुका शिंदखेडा यांच्या मालकीचं शहरातील मध्यभागी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळील जीनवाला कॉम्प्लेक्स या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास ऑफिसेस सलून दुकानाचं कुलूप शटर मशीनच्या साहाय्यानं कापून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश करत दुकानातील इन्व्हर्टर बॅटरी कटिंग करण्याचं zero machine, body massage machine, face massage machine, home theatre यांसह आदी वस्तू चोरून नेल्यात. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली.
महिनाभरापूर्वीच हे दुकान सुरू करण्यात आलं होतं. त्यातच अशी घटना घडल्यानं संतप्त भावना व्यक्त केल्या जात आहेत. शहरासह ग्रामीण भागात चोरीच्या घटना थांबण्याचं नाव घेत नाहीये. यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी लक्ष घालून चोरीच्या घटना थांबवण्याच्या दृष्टीनं कडक मोहीम राबवावी अशी मागणी देखील आता सर्वसामान्यांकडून केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, शिंदखेडा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते कामराज निकम यांच्या मार्गदर्शनाखाली कामराज भाऊसाहेब युवा मंचच्या वतीनं शिंदखेडा तालुक्यातील नरडाणा या ठिकाणी भव्य मोफत महाआरोग्य रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. नरडाणा ग्रामपंचायत सरपंच आणि विविध मान्यवरांच्या हस्ते या शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. मुंबई, नाशिक, धुळे या ठिकाणचे उच्च शिक्षित डॉक्टर्स आणि रुग्णालय कर्मचाऱ्यांनी यावेळी अल्पदरात MRI, CT scan, sonography, X-ray, blood urine test, ECG, blood sugar तपासणी यांसह विविध चाचण्या करण्यात आल्या. यावेळी रुग्णांना शस्त्रक्रियेची गरज आहे त्यांना विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या शिबिरामध्ये 2000हून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला असल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आलंय.
पक्ष शरद पवार साहेबांचा पक्ष आणि कामराज भाऊसाहेब युवा मंचतर्फे आज नरडाणा येथे शिंदखेडा तालुक्याच्या गरजू रुग्णांसाठी मोफत आरोग्य निदान शिबिर हे आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 1500 लोकांनी या शिबिराचा लाभ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या शिबिराचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या शिबिरात सगळं काही मोफतमध्ये गरजू रुग्णांना, गोरगरीब रुग्णांना देण्यात येत आहे. याच्यात तपासणी असेल, याच्यात लॅबचे विषय असतील, रक्तलघवी तपासणे आणि विशेष म्हणजे मेडिकल जे डॉक्टर लिहून देतात ते 5 ते 8 दिवसापर्यंत मेडिकल औषधी ही फुकट देण्याचं काम या शिबिरामार्फत चालू आहे. तरी हे जे शिबिर आहे अत्यंत मोठं शिबिर आज या शिंदखेडा तालुक्यातील गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आम्ही करून दिलं. त्याच्याबद्दल रुग्णांनी खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात समाधान व्यक्त केलेलं आहे. आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेब यांच्या सूचनेनुसार की जे जे या महाराष्ट्रातील गरजू लोक आहेत ज्यांच्याकडे पैशाअभावी ते स्वतःचा उपचार करू शकत नाही, अशा गरजू रुग्णांना आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पवार साहेबांच्या आदेशान्वये आणि जयंत पाटील साहेबांच्या आदेशान्वये आज हे शिबिर बऱ्याच लोकांना फायदा करून देणार आहे. पुढच्या काळात याच्यातले काही लोकांचे MRI करायचं चालू आहे, काहीचे CT scan चालू आहे. 15 दिवसांनी जो दुसरा कॅम्प होईल त्याच्यात याच्यातले काही रुग्ण तिथं बोलवण्यात येतील आणि काही रुग्णांना जर शस्त्रक्रिया करण्याची पाळी आली किंवा असेलच तर त्यांच्यासाठी सुद्धा आमचे जिल्हा परिषद सदस्य ललित वारुडे हे पुढाकार घेऊन त्यांना या शस्त्रक्रियेसाठी पुढील काळात पुढच्या हायर सेंटरमध्ये घेऊन जातील, तेवढी व्यवस्था आम्ही करण्यात आली.
नरडाणा येथील शरदचंद्र पवार मैदान प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी 100 मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार असून CT scan, sonography, MRI, X-ray आणि इतर टेस्ट ह्या अत्यल्प दरात करण्यात येणार आहेत. तज्ज्ञ डॉक्टरांकडून महाआरोग्य रोगनिदान शिबिरामध्ये रुग्णांची तपासणी आणि उपचार करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद माजी गटनेते भाऊसाहेब कामराज निकम, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्षा कुसुम निकम, पोपट सोनवणे, ललित वारुडे, दुर्लभ सोनवणे, अरुण पाटील, शाना सोनवणे, चंद्रराव साळुंखे, शोभा बोरसे, भरत राजपूत यांच्यासह विविध पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा. शिंदखेडा दोंडाईचा उड्डाणपूल रस्त्याचं काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. हा रस्ता पूर्ण झाला असून तरी देखील या ठिकाणची वाहतूक सुरू न झाल्यामुळे या ठिकाणी वाहतुकीच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत आणि या ठिकाणी अपघात होण्याचं प्रमाणही वाढलंय. यातून जीवितहानी होण्याची दाट शक्यता निर्माण झाल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे यांनी अनेक कार्यकर्त्यांना सोबत घेत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि रेल्वे बांधकाम विभाग यांच्यासोबत फोनवर चर्चा केली. लोकांच्या हितासाठी रस्ता त्वरित सुरू करण्यात यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक पावित्र्य घेईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी बैलपोळ्यानंतर रस्ता सुरू करू असं आश्वासन पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आलं. जनतेच्या हितार्थ उड्डाणपुलाचा रस्ता मंगळवारपर्यंत सुरू करावा ही मागणी यावेळी बेडसे यांच्याकडून लावून धरण्यात आली. तसेच रस्ता त्वरित सुरू न झाल्यास आंदोलनात्मक पावित्र्य घेण्याचा इशाराही देण्यात आलाय. 3 सप्टेंबरला 11 वाजता संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन नागरिकांच्या हितासाठी रस्ता सुरू करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली असून शिंदखेडा दोंडाईचा उड्डाण पूल रस्ता मंगळवारपर्यंत जनतेला वापरण्यासाठी खुला न झाल्यास जनआंदोलन छेडण्याचा इशारा महाविकास आघाडी तसे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संदीप बेडसे यांनी दिलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, काँग्रेसचे आबा मुंडे, राष्ट्रवादीचे आनंदा पवार, दयाराम कुवर, देविदास मोरे, अशोक सोनवणे, गुलाब पाटील, पंजाबराव पाटील, जमील खाटीक, सादिक मंसुरी, परमानंद पाटील, अशोक सनेर, निळकंठ पाटील, विश्वास पाटील, भैया शहा, नवनीत बागले, वकील ठाकरे, रवी पाटील, शिवा खंडाळे, पिंटू खंडाळेसह अनेक कार्यकर्ते आदी उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक 19 मध्ये सर्वे नंबर 438 येथील जुन्या जागेस वॉल कंपाऊंड करणं या 50 लक्ष रुपये कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आला. सर्वे नंबर 438 मधील खुल्या जागेमध्ये अतिक्रमण होऊ नये म्हणून परिसरातील नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी ओपन स्पेसमध्ये वॉल कंपाऊंड करण्यात यावं याबाबत निवेदन फारुख शाह यांना दिलं होतं. दरम्यान या निवेदनाची तात्काळ दखल घेत आमदार फारुख शाह यांनी कामासाठी शासनाकडून 50 लक्ष रुपये मंजूर करून घेतले होते. त्याचाच आज शुभारंभ करण्यात आला. धुळे शहरातील अनेक ओपन स्पेस जागेवरती नागरिकांनी अतिक्रमण केलं, तसेच अनेक जागेवर भूमाफिया यांनी सुद्धा कब्जा केला होता. याबाबत आमदार फारुख शाह यांनी अभ्यास करून धुळे शहरातील अनेक जागेवरती वॉल कंपाऊंडसाठी करोडो रुपयांचा निधी आजपर्यंत उपलब्ध करून दिला. याचाच एक भाग म्हणून सर्वे नंबर 438च्या खुल्या जागेस वॉल कंपाऊंडसाठी 50 लक्ष रुपये मंजूर करण्यात आले आणि आज त्याचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला.
आज प्रभाग क्रमांक 19 येथे अल्हेरा स्कूल परिसरात सर्वे नंबर 438 या खुले जागेचा वॉल कंपाऊंडचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी माझ्याकडे ह्या परिसरातील आमचे नगरसेवक आमिर पठाण तसेच अशफाक सर, गोपालभाई अन्सारी अनेक लोकांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा ह्या योजनेअंतर्गत 50 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, फुझेल आझमी साहेब, अनिसभाई शाह, या परिसरातील नागरिक नगरसेवक आमिर पठाण आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित आहेत. हा देशाचा गद्दार आहे, कोंबडी चोर येतो.
कसं आहे, आपण मागच्या महिन्यात तिथे गेलो होतो आणि जे SSUPS college जवळचा जे खड्डा आहे तो आता पूर्ण म्हणजे काम तिथला झालेला आहे. आणि जे आडवा रस्ता आहे, जे बिलाडी रोड म्हणतो आपण त्याला, SSUPS college शेजारचा जो रस्ता आहे त्याच्या पण काँक्रिटीकरण साठी मी 8 कोटी रुपये मंजूर करून दिलेले आहे. आणि नगावबारीपासून तर मोठा पुलापर्यंत, आपला महात्मा गांधी पुतळापर्यंतचा जे रस्ता आहे त्यासाठी 12 कोटी रुपये मंजूर करून घेतलेले आहे. आणि एवढे दिवस थांबले, आता आणखी थोडंसं 15 दिवस आणखी थांबा, थोडासा पाऊस कमी होऊ द्या, नंतर त्याच्या पण आपण डांबरीकरण करणार आहोत.
यावेळी सलीम बेग मिर्झा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमामध्ये माजी नगरसेवक आमिर पठाण, माज इम्रान आझमी, गनी डॉलर, गोपाल अन्सारी, डॉक्टर दीपश्री नाईक, मौलाना शकील, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह, अनिस शाह, खालिद नोकिया, शाबाद शाह, रफिक शाह, माजिद पठाण, हारून खाटीक, अझर सय्यद, फुजेल आझमी यांच्यासह परिसरातील नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.